मला वाटलं खाली आणली तुम्ही. दादू घे. हाय, कोण आला आहे? हम्म? पटापट कमेंट करत राहा. काम हम्म, काम तर आहेत माय. आज तर सुट्टीचा दिवस आहे. सुट्टीचा दिवस असल्यावर काय मग, आज तर काम भरभराटीच निघतात, बद बद काम निघतात आज. तुम्ही सांगा, तुमचं झालं काम की नाही? काय म्हणते, जेवण घेऊन झालं की नाही? सांगा लवकर, पटपट सांगा लवकर, कमेंट कमेंट करा. हम्म? चला या पटापट लाईव्हला जुळा सर्वांनी लवकर लवकर. हाय हाय, कोण आहे? हाय, कुठून आले? मी इथं जेवलो. हो का माय बाई, आजचा रविवार आहे ना, रविवार असल्यावर इथले लोक जेवण केलं का लगे? बापा रे, काय खाल्लं बा? रविवार या दिवशी तर लय उशिरा जेवण होत असतात. हम्म, आणि तुम्ही कसे काय लवकर जेवले मग?
आलीच मी, एक मिनिट हा, तांदूळ घेऊन आलीच. मी तर जेवलो. काय व्हिडिओ काय काय म्हणून राहिली मराठीत सांगा, काही समजलं नाही मला. अरे पनू, हा त्रास नको देऊ त्याले. चला या पटापट लाईव्हला, सर्वांनी लवकर लवकर लाईव्हला जोडा आणि कमेंट बिमेंट करत राहा, बोलत राहा. अरे चला पटापट कमेंट करत राहा, लवकर लवकर लाईव्ह मध्ये जुडा सर्वांनी. माया मम्मीनं साऊथ इंडियन बनवले, तुमच्यासाठी पण आहे, या खायला. आ एक काम करा ना, घेऊनच या ना ऋषिकेश भाऊ. असं काय करता राजे हो? हा असं असते का? घेऊन या ना, आमच्या इकडेच या ना, मस्त घरी आमच्या पार्टी करू आपण. या साऊथ इंडियन घेऊन या आणि मम्मीला सोबत घेऊन या. मग काय तर मम्मीची तारीफ नाही करायला लागेल का, सांगा बरं. एवढं चांगलं चांगलं खायला बनवल्यावर, मम्मीने एवढं चांगलं चांगलं खायला बनवल्यावर मम्मीची तारीफ तर बनतेच का नाही भाऊ, सांगा बरं. हा मम्मीले पण घेऊन या, तुम्ही पण या, दोघं मायलेकरं या. या खरंच. हा आज सुट्टीचा दिवस आहे, मस्त एन्जॉय करू, खाऊ पिऊ, टी व्ही पाहू दिवसभर. उद्यापासून कामाला जावं लागेल मग. तुम्ही काय जेवण बनवले? आता मी स्वयंपाक करून राहिली. आज रविवार, रविवार असल्याच्यानं घा घरातले कामं भरपूर निघाले ते कामं केले थोडेसे कलर. आता दाजीनं सांगू नका कोणाला, चिकन आणून दिलं. आता करणार मी स्वयंपाक.
बनवलं नाही, आता मी बनवणार स्वयंपाक. तुम्ही सांगा, तुम्ही काय बनवलं जेवायले? साऊथ इंडियन मध्ये काय काय बनवलं? चिकन, हो चिकन. आज रविवार नाही का मग? कोणाकोणाला आवडते चिकन सांगा लवकर, हात वर करून सांगा पटपट. मी पटकन पटकन बनवतो. मिलते मिलते हंसी वादियों में. हा कोण होय आता? दिल खो गया तो क्या करोगे? मिलते मिलते हंसी वादियों. आम्ही तर अंडे बी नाही खात. हम्म. अंडे बी नाही खात का तुम्ही? हो, चिकन बी नाही. मग आता अंडे आणि चिकन दोन्ही पण नॉनव्हेजच आहे ना? हम्म, सांगा, अंडे खाल्ले का चिकन खाल्लं का एकच झालं ना? काहून हो, मग काय खाता तुम्ही संडेच्या दिवशी म्हणा का अं, काही पार्टीच्या दिवशी, पार्टी गिर्टी करायची असली का काही एन्जॉय करायचं असलं त्या दिवशी मग काय बनायचं हो, काय खायचं हो? हां, अरे जय गजानन. जिंदगी के दो पल जियो और जीने दो मुझे दिल से. हो का ताई साहेब? हो हो, बोला हो भाऊ, काय म्हणता? लय लंब लचकं नाव ठेवलं बा. गजानन, जय गजानन, जय गजानन. जातो बाबा मी आता. ओ बापा, काहून हो निघाले पण काय? बी एम दादा असेच निघाले पण का? काय राजू बी एम दादा, बाय बाय. बाकीच्या इले घेऊन या लवकर, जा आणि पटकन घेऊन या. हम्म? स्वयंपाक चालू आहे आमचा, स्वयंपाक स्वयंपाक चालू आहे. आता मी करणार काय? कोणाला भाकर खायची का पोळी खायची आहे सांगा लवकर करून, हं. कधी कधी काय होते, आपल्याला भाकर खायच्या असतात आणि घरी केल्या जातात पोळ्या. म्हणून म्हटलं बुवा मला सांगा तुम्हाला काय खायचं आहे तर बाकी बनवतो मी. बनवायचं काही टेन्शन तुम्ही घेऊ नका. घ्या ते पुस्तक घ्या. इंग्लिशचे शब्द.
तुम्ही पाठांतर नाही घर घर पाठांतर एका एकाले चांगले लवकर पाठांतर करा. सुट्टी असली तर काय दिवसभर खेळतच असतात का नाही ना? ते सांग पहिले. चला या पटापट लाईव्ह मध्ये, लवकर लवकर लाईव्ह. मैं तुम्हेरी रब से दामिनी. हाय हाय, कुठून आले सांगा, कमेंट करा आणि कमेंट करून सांगा तुमच्या गावाचं नाव बरं, की तुम्ही कुठून आले लाईव्ह मध्ये.